कारण की हे चिल्लर झालेले सगळे दोन दोन चार चार पक्ष, दोन दोन चार चार खासदार घेऊन हे सरकार बनवू शकणार नाहीत.
रविकांत तुपकर.
एकच फक्त संदीपदादा शेळके.
त्याचे त्याचे घरं नाही भरली पाहिजे बस.
नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या बुलढाणा नगरीमध्ये. ज्या पद्धतीनं तुम्ही सध्या बुलढाण्यातलं तापमान वाढलेलं पाहत आहात, अगदी त्याच पद्धतीनं बुलढाण्यात तुम्हाला राजकीय वातावरण देखील तापलेलं बघायला मिळतंय. त्याला कारणही तसंच आहे, बुलढाण्याच्या राजकीय आखाड्यात आता काही नवीन पैलवानांनी उडी घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यामुळे बुलढाण्यात नेमकी कोण बाजी मारणार आणि बुलढाण्याचा खासदार कोण होणार हे आपण थेट जाणून घेणार आहोत बुलढाणेकरांच्या तोंडून. त्यामुळे बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतं, नेमकी त्यांचे काय प्रश्न आहे आणि या ठिकाणी त्यांच्या मनातील खासदार कोण ते जाणून घेऊया थेट बुलढाणेकरांच्या तोंडून. चला तर मग बघूया बुलढाणेकरांना नेमकी काय वाटतंय. काय वाटतं काका, बुलढाण्यात यावर्षी खासदार म्हणून कोण निवडून येणार?
रविकांत तुपकर साहेब.
रविकांत तुपकर साहेब निवडून येणार?
हो.
ते निवडून आले पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
ते लढणारे हा, त्याचं नेतृत्व लढणारे हा.
लढणारे, लढणार आहे. कोणते प्रश्न त्यांनी जर निवडून आल्यानंतर त्यांनी कोणते प्रश्न मांडले पाहिजे?
हा, तर सगळे शेतकऱ्याकरता मांडले पाहिजे.
शेतकऱ्याकरता प्रश्न मांडले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हा. हा.
यानंतर दादा, तुम्हाला काय वाटतं यावेळेस बुलढाण्यातून कसा उमेदवार निवडून आला पाहिजे आणि कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
मला तरी वाटते जो सक्षम उमेदवार आहे तोच निवडून येईल. आणि आतापर्यंत आपले विद्यमान खासदार पण चांगले होते, त्यांनी कामं पण चांगले केले, पण काही गोष्टी राहिल्या त्या त्यांना डबल जर जनतेने संधी दिली तर ते राहिलेले प्रश्न जनतेचे सोडवतील. सिंचन प्रश्न असो, शेतीचा, रेल्वे मार्ग असो किंवा अजून शेतकऱ्याचे कोणते दुसरे प्रश्न असो, हे शिंदे भाजप युतीचे जाधवसाहेब काम करतील असं मला वाटते. त्यामुळे शिवसेना येईल असं माझं मत आहे, बाकी जनता ठरवेल.
या ठिकाणी विद्यमान खासदार जे आहेत ते निवडून येतील असं त्यांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतं आता कशा पद्धतीचा उमेदवार या ठिकाणी बुलढाण्यामध्ये निवडून आला पाहिजे?
या ठिकाणी औद्योगिकदृष्ट्या आपला जिल्हा खूप मागासलेला आहे. युवक बरेचसे बेरोजगार आहेत, बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन नोकऱ्या कामधंदे करत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जर नवीन उद्योगधंदे आले आणि नवीन नवीन काही उपक्रम जर राबवले नवीन उमेदवारांनी किंवा कोणत्याही उमेदवारांनी, तर तो उमेदवार आपण ग्राह्य धरू. आता याच्यामध्ये बरेचसे उमेदवार जसे आहेत की जे आपल्याला नवीन नवीन कल्पना सांगत आहेत, पण याच्यामध्ये आता नेमकं जनता कोणाकडून कोणाकोणाचा पसंत करते हे पण आता क वेळ म्हणजे वेळच ठरवेल. आता सध्या संभ्रमणाची संभ्रम अवस्था आहे. शेतकरी हा शेतकरी हवाल दिला आहे. आपल्या इथे सिंचन असेल पा किंवा पिकाची परिस्थिती किंवा कर्ज असेल किंवा इतर गोष्टी असतील, ह्या याच्यामध्ये सगळा शेतकरी पिसलेला आहे. शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत, तेही प्रश्न सुटले पाहिजे, बेरोजगाराचे प्रश्न सुटले पाहिजे. एकंदरीत उमेदवाराला का कोणते कोणते उमेदवार काय सांगतात आणि जनता काय विचार करते याच्यावर समोरचं ठरल, पण ने नेमकं काय आहे ते कोणी सांगू शकत नाही असं तरी वाटतं.
काय वाटतं मावशी, बुलढाण्यातून खासदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
ते मला ते खासदारचं नाही माहीत भाऊ, पण मी तुला हे सांगतो की हे घाण आहे, आम्हाला इथं जेवण करणं पडता.
हां,
हां, कोई बी काय करणं नाही आम्हाला, पण हे घाण साफ रोज पाहिजे. इथं आम्हाला जेवण करणं पडता, आम्हाला बाथरूमला जायला जागा नाही, आम्ही लांब लांब बाथरूमला जातो.
या ठिकाणचं तुम्हाला स्वच्छतागृह पाहिजे, व्यवस्थित स्वच्छता झाली पाहिजे असं वाटतं.
हां हां हां, झाली पाहिजे. हां, आम्हाला इथं जेवण करणं पडतं ना, रात्रंदिवस इथं राहणं पडतं ना आम्हाला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नमस्कार काका, बुलढाण्यात सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि लोकसभेच्या निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत. अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, परंतु तुम्हाला काय वाटतं बुलढाण्यात कशा पद्धतीचा उमेदवार पाहिजे? इथले महत्त्वाचे प्रश्न नेमकी काय आहे, तुमच्या मते काय वाटतं तुम्हाला?
सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही सुधारणा व्हायला पाहिजे होती ती सेंट्रल गव्हर्नमेंट अजिबात लक्ष घालत नाही. आम्ही ई पी एस पंच्याण्णव म भारतामध्ये एकंदरीत पंच्याहत्तर लाख कर्मचारी आम्ही, आणि आमचा हा जो मुद्दा होता हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे.
हां हां
सेंट्रल गव्हर्नमेंटनं अर्थात जे काही आमचे मुद्दे सोडवायला पाहिजे होते, वास्तविक आता आम्ही वयोवृद्ध लोक आहे आणि आम्हाला प्रत्येक कर्मचारी जे आहेत रिटायर झालेले, या लोकांना कोणाला पाचशे रुपये पेन्शन आहे, कोणाला नऊशे रुपये, कोणाला बावीसशे रुपये, कोणाला अकराशे रुपये असं पेन्शन आहे.
हां
आमचे जे पैसे कटले ते पैसे सुरुवातीला चारशे सत्तेचाळीस रुपये कटले, त्यानंतर पाचशे पंचावन्न रुपये कटत होते. दोन हजार चौदापासून आमचे बाराशे पन्नास रुपये कटत होते. आमचा मिनिमम प्रत्येक कर्मचाऱ्यांचा जो जमा रक्कम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, तर ती रक्कम प्रत्येकी पर हेड जर घेतली तर वीस लाखाच्या वर रक्कम आहे आमची, आणि आम्हाला तुटपुंज पेन्शन मिळते. आता मी आणि माझी पत्नी, आम्हा दोघांना जर वयोवृद्ध लोकांना जर जगायचं म्हटलं तर तुम्ही सांगा मी एकवीसशे रुपयात काय करायचं? आज एकवीसशे रुपयात ना माझा दवाखाना होत, ना मी भाजीपाला आणू शकत, कोरा चहा घेतो आम्ही, कोरा. आता कसं आहे, प्रकृतीला बा साधक आहे म्हणून चला आम्ही काहीतरी समाधान करतो आमचं की बाबा काय दुधाचा घ्यायचा, आपण काळा चहा घेत जाऊ, अशी आमची दिनचर्या आहे. असे अनेक प्रश्न आहेत भारतामध्ये. असे आम्हीच फक्त मोदी साहेबांनी केवळ पाच किलो धान्य वाटणे म्हणजे हा प्रश्न काय सॉल्व्ह झाला अशातला भाग नाही आहे. मोदी साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु त्यांनी कुठलाही आम्हा लोकांचा जो प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता, आज आम्ही कमीत कमी आठ नऊ वर्षापासून या पेन्शनच्या संदर्भात मी प्रश्न मांडतोय. दररोज आमचं एक ज्याला म्हणता येईल की आम्ही आपले निवेदन देतो, कलेक्टर ऑफिसला आम्ही जातो, तिथं ते निवेदन जमा करतो, ते निवेदन कदाचित मोदी साहेबापर्यंत जाते असेल, परंतु आम्ही सर्वसामान्य लोकं पडतो. बुजुर्ग म्हणजे साहेब मोदी साहेबांना कुठलाही त्यांनी विचारच केला नाही. शेवटी आज ते पण आमच्याच वयोगटातले येतं. आमचा प्रश्न जर मार्गी लागला असता तर आम्ही त्यांच्याबद्दल अभिनंदन, ईश्वरतुल्य मानलं असतं त्यांना, परंतु ते आमच्याबद्दल विचारही करत नाहीत. राहिला प्रश्न ई पी एसचा संपला. दुसरी गोष्ट, आता बुलढाण्यामध्ये आम्हाला आदर आहे आमच्या संजय भाऊ गायकवाडबद्दल. त्यांनी जे समजा आमदारकीमध्ये जेवढी प्रगती केली, बुलढाण्याची केली, बुलढाणा जिल्ह्याची केली, आम्हाला त्यांच्याबद्दल आदर बी आहे. बाकी आता राहिला प्रश्न आहे जे लोकसभेचं जे आता सध्या मतदान आहे त्याबद्दल आम्ही आमच्या पद्धतीनं निश्चितच निवड करू. मतदान तर करणं आमचा अधिकार आहे आणि हक्कानं आम्ही मतदान करू. काय करायचं हे आम्ही लोक ठरवू.
प्रतापरावच येतील, परंतु प्रतापराव हे स्वतःच्या कार्यामध्ये सक्षम नाही आहे. प्रतापराव
प्रतापराव येतील परंतु स्वतःच्या कार्यामध्ये सक्षम नाही आहे.
नाही, ते कोणाला भेटतच नाही.
मग तुम्हाला असं का वाटतं की प्रतापराव खासदार निवडून येतील म्हणून?
बी जे पीमुळे येतील, मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव पाहिजे.
बीजेपीमुळे येतील, मोदी पाहिजे म्हणून प्रतापराव जाधव पाहिजे. काय वाटतं बाबा, यावेळेस बुलढाण्यात खासदार म्हणून कोण निवडून येणार?
प्रतापरावच येतील निवडून आणि प्रतापराव हे मोदीला मदत करतील आणि मोदी सरकारच हे जनतेचं भलं करल, दुसरं कोणतंही सरकार येणारच नाही.
हा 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 हा
कारण की हे चिल्लर झालेले सगळे दोन दोन चार चार पक्ष, दोन दोन चार चार खासदार घेऊन हे सरकार बनू शकणार नाहीत आणि दोन दोन चार चार खासदाराच्या भरोश्यावर सरकार बनणार नाही आणि स्थिर सरकार या देशाला भेटणार नाही.
हा हा
मोदीच या देशाला स्थिर सरकार देऊ शकते आणि मोदीच्या जनतेचं रक्षण करू शकते आणि मोदीच्या देशाचं नाव अजरामर करू शकते आणि मोदीशिवाय या देशाला पर्याय नाही, जगाला पर्याय नाही.
अजून काय कामं बुलढाण्यात झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बुलढाण्यातले कामं व्यवस्थित चालू आहेत. या सरकार आल्यापासून बुलढाण्यातले कामं व्यवस्थित चालू आहे आणि ते व्यवस्थित होणार, त्यात काही शंका नाही आहे. आणि सरकार आहे महाराष्ट्राचं जे शिंदे सरकार आहे हे फार मोठी ग्रँट आता या कोरोनाच्या काळाच्या नंतरपासून आता मिळायला लागली आहे आणि लोक जनतेचे कामं होऊ राहिलेले आहेत आणि शेतकरी सुद्धा सुखी झालेला आहे, शेतकऱ्याला पैसे मिळायला लागलेले आहेत.
जनतेची कामं होऊ लागली, शेतकऱ्याला पैसे मिळायला लागले. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्याचा खासदार कोण होऊ शकतं?
पब्लिकच्या भरोशावर कोण होऊ शकते?
पब्लिकच्या भरोशावर आहे.
हां,
पण तुम्हाला असा कोणता नेता वाटतो की तुमचे कामं करू शकतो सर्वसामान्य ग्राउंड लेवलवरती जाऊन, असा कोणता नेता आहे बुलढाण्यात?
बुलढाण्यात एक बी नेता नाही सध्या उभा, एक बी सक्षम नाही आहे.
एक बी नाहीये. मग असं तुम्हाला काय कामं वाट वाटतं की या बुलढाण्यात व्हायला पाहिजे?
बुलढाण्यात सारेच काम मागं अधुरे काम आहे, कोणतेच कामं कंप्लीट नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे जातीभेद, धर्म भेदभाव हे भांडणं तोडणं हे कमी व्हायला पाहिजे. सर शेतीमाल
शेतीमालाला भाव द्या म्हणा पहिले भाव.
बोला काका बोला, काय काय व्हायला पाहिजे बुलढाण्यात? कोणता असा नेता आहे की काय कामं करायला पाहिजे त्याने?
शेतीमाला शेतीमालाला आणि रासायनिक खताला भाव बांधून द्यायला पाहिजे.
शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकरी सध्या अहवाल दिले, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे असं वाटतं. कोणता नेता आहे बुलढाण्यात असा उभा की तो शेतकऱ्याचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेत मांडू शकतो?
सी हा तुपकर.
बोला बोला, कोण आहे?
संसदेत शिकेल ठरवलंच मांडल नरेंद्र खेडेकर मांडू शकते आणि युतीचं सरकार हे येणं गरजेचं आहे. आणि नरेंद्र नरेंद्र खेडेकर मांडू शकतात, मांडू नाही शकत ते बी मांडू शकतात, मांडू शकतात ते बी मांडू शकतात.
कोण मांडू शकतं हे प्रश्न ते तुमचे? नरेंद्र खेडेकर मांडू शकतात.
अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना,
स्वाभिमानी शेतकरी संघटना, रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर पाना,
पाना रविकांत तुपकर तुम्हाला का खा का असं वाटतं की ते खासदार होतील म्हणून?
ते नेहमी शेतकऱ्यासाठी उभे राहतात, लोकहितासाठी नेहमी उभे राहतात ते.
शेतकऱ्यासाठी उभे राहतात, लोकहितासाठी. काय वाटतं यावेळेस तुम्हाला बुलढाण्यात लोकसभेचा खासदार म्हणून कोण निवडून येतील?
तुपकर साहेब.
तुपकर साहेब.
पाना.
आपको क्या लगता है कौन या, यहाँ पर चुन के आएगा?
तुपकर साहब, तुपकर.
तुपकर साहब.
भाई क्या लगता है यहाँ पर खासदार कौन चुन के आएगा?
अभी तो लस्सी बहुत बेहतरीन है मैंगो की, बाद में देखते हैं, कोई कोई भी आओ चुन के, सब अच्छे हैं।
सब अच्छे. कौन आना कौन आने को यहाँ पर चुनकर?
कोई भी आओ, सब अच्छे है, टेंशन नहीं, लस्सी पियो.
क्या क्या काम होना चाहिए यहाँ पर?
रोजगार मिलना लोगों को, हाँ बस, सरकार से किसको मतलब नहीं, रोजगार से मतलब है.
रोजगार मिलना. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कोण निवडून येईल?
कोणी पण येऊ शकतो भाऊ, हे पॉलिटिक्स आहे, कोणी पण येऊ शकतो.
पॉलिटिक्स हे काही येऊ शकतं.
काही होऊ शकतो.
या ठिकाणी आपण पाहिलं की महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण होत आहे. हे हा नेता त्या पक्षात जातोय, तो नेता या पक्षात आहे. पण तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी बुलढाण्यात कोणती कामं झाली पाहिजे?
आता आपण काय सांगू शकतो भाऊ?
बुलढाण्यात काही काही तर कामं झाले पाहिजेत की रेल्वे आली पाहिजे, असे कोणते काम आहे तुम्हाला असं वाटतं?
हा, रेल्वे आली पाहिजे, विमानतळ व्हायला पाहिजे, मानव आपला रोजगार पाहिजे.
रोजगार पाहिजे युवकांना.
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
मला तरी असं वाटतं की आमचं काम आत्तापर्यंत मोदी साहेबांनी करायला पाहिजे होतं.
हां,
आठ वर्षापासून आम्ही मंडप टाकून बसलेलो होतो इथं. आता मंडपही बंद करून टाकलेला आहे आमचा. आणि आम्हा म्हणजे आता सहज आता चहा प्याकरता आम्ही बसलेलो आहे. या चहा पा आपल्या जे हॉटेल आहे ना, यांच्याच खुर्च्या आहे या. आम्ही चहा प्या आम्ही मंडप उघडून नाही बसलो आणि उघडू देत नाही आम्हाला ते, कारण की याला क फक्त कारणीभूत फक्त राजकारण आहे.
हां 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 हां.
मला तरी असं वाटतं की आत्तापर्यंत यांनी काम करायला पाहिजे होतं, पण काही केलं नाही त्यांनी. आणि काय ते भाजपला भाजप भाजप काय भाजप आहे, अजिबात नाही. भाजपाला म बिलकुल म्हणजे त्याच्यापेक्षा एखादा दुसरा एखादा हे सेनेवाला माणूस चांगला आहे.
तुमचा मुद्दा या ठिकाणी सोडवला पाहिजे, तुमचा जो पेन्शनचा मुद्दा आहे त्याकडे लक्ष देणं पाहिजे, हाच तुमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आठ वर्षापासून बसलेलो आहे आम्ही, आठ वर्ष झाले आता आम्हाला काही आमच्याकडे पाहत सुद्धा नाही कोणी. आणि आतापर्यंत हे राजकारणी लोकही सुद्धा आम्हाला भेट द्यायला नाही आले.
बरोबर आहे.
हा.
त्यानंतर या ठिकाणच्या युवकांना विचारू, काय वाटतं दादा या ठिकाणी बुलढाण्यात खासदार म्हणून कोण निवडून येणार?
प्रतापराव जाधव साहेब.
प्रतापराव जाधव साहेब निवडून येणार.
हो.
का प्रतापराव जाधव, का असं वाटतं की प्रतापराव जाधव निवडून येतील?
ते सगळं काम करू शकता आपले, सगळं काही करू शकता ते आपल्यासाठी.
बरं बरं बरं, सगळे कामं करू शकता म्हणून तुम्हाला वाटतं की प्रतापराव जाधव या ठिकाणी निवडून येतील.
हां. हो.
पंधरा वर्षापासून अगोदर जे खासदार होते, आता लोकांची भावना आहे की नवनिर्वाचित खासदार म्हणून आता बुलढाणा जिल्ह्याचा विकास करणारा एक युवा नेतृत्व म्हणजे एकच फक्त संदीपदादा शेळके.
संदीप दादा शेळके तुम्हाला या ठिकाणी खासदार म्हणून हवे. तुम्हाला कोण वाटतं की कोण या ठिकाणी निवडून येईल?
संदीप दादा शेळके.
संदीप दादा शेळके. तुम्हाला कोण वाटतं दादा?
संदीप दादा शेळके.
संदीप दादा शेळके. तुम्हाला कोण वाटतं या ठिकाणी खासदार म्हणून कोण निवडून येईल?
संदीप दादा.
संदीप दादा शेळके. काय दादा, या ठिकाणी बुलढाण्यात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं बघायला मिळतंय. या ठिकाणी जे काय प्रचार जोरजोरात सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी यावेळेस बुलढाण्याचा खासदार म्हणून कोण बाजी मारणार?
यावेळेस तर माझ्या मते तर असं वाटतं की जो शेतकऱ्याचा विषय उचलून धरलेला आहे, त्याच्यानंतर तरुण वर्गाला जो रो रोजगार देऊ राहिला की बेरोजगारांना रोजगार देऊ राहिला, जिल्ह्याच्या विकासासाठी जो खरोखर आतून जे म मनातून बोलू राहिला ते एक तर आमचे स संदीपदादा शेळके दिसू राहिले बा, त्यांना तर द्यायलाच पाहिजेत मत. आणि त्या संदीपदादा शेळकेंना द्याय दिल्याच गेलं पाहिजेत.
संदीप दादा शेळके. तुम्हाला काय वाटतं दादा, यावेळेस खासदार म्हणून बुलढाण्यातून कोण निवडून येईल?
निश्चितच तरुणांचा जो प्रश्न आज आपल्याकडे उभा आहे, स्वयंरोजगाराचा प्रश्न आहे, त्यानंतर सामाजिक विकासाचा प्रश्न आहे, त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जो एम I D सीचा प्रश्न आहे, या सर्वांना सर्व प्रश्नांना एकमेव जर न्याय देणारी व्यक्ती असेल तर ती संदीपदादा. संदीपदादांशिवाय मला नाही वाटत कोणी या गोष्टीला न्याय देईल.
संदीपदादा शेळके या ठिकाणी तुम्ही म्हणताय. बाबा, तुम्हाला काय वाटतं की बुलढाण्यात खासदार म्हणून कोण निवडून येईल? बोला, बिनधास्त बोला. बोला बाबा, बुलढाण्यात कोण खासदार होणार यावेळेस?
प्रतापराव जाधव.
प्रतापराव जाधव.
हो.
कोणत्या मुद्द्यावरती असं वाटतं की तुम्हाला प्रतापराव जाधव या मुद्द्यावरती खासदार होईल म्हणून?
एकमेव नेता मोदी साहेबाच्या नावावर निवडून येईल.
मोदी साहेबांच्या नावावरती निवडून येईल.